हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप स्वागत आहे. आणि संध्याकाळचे वाजलेत पाच आणि तुम्ही दोघं भावंडं बघू शकतात, खूप मस्त एकमेकांची तयारी करताय आणि खूप छान वाटतं या दोघांना असं बघून. आणि आज होता स्वामींचा प्रकट दिन, सो मठात जायचं होतं. आम्ही मठामध्ये आलो, दोन मुलांना घेऊन मी आले होते आणि इथे स्वच्छ असे पाय धुतल्याशिवाय आपण काही मध्ये जात नाही. सो सो व्हिडिओला पण संध्याकाळी सुरुवात केली. पाय वगैरे धुतले आणि औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा मारल्या आणि त्या त्यांना मुलांना इतक्या दिवसातून मी घरातून बाहेर आणलं होतं ना, तर त्यामुळे त्यांनाही खूप फ्रेश वाटत होतं. सो इथे नमस्कार केला, मस्त अशी आपली महादेवाची पिंड होती ते तिथेही नमस्कार केला. आणि एक गोष्ट तुम्ही पूर्ण व्हिडिओमध्ये नक्की बघा की जे जे आपण करतोय ना ते ते आपली मुलं आपल्याला फॉलो करत असतात. त्यांना माहीत नसतं हे काय आहे कसं आहे, पण ते तसंच करायचा प्रयत्न करतात. आता अनु जरा मोठा आहे, पण शिवांशचं ना एकदम बारीक, जे जसं काही मी करत होते ना तशा तो गोष्टी तशा फॉलो करत होते आणि ते बघून मला खूप आवडलं. आणि लहानपणी हेच असतं ना की आपण त्यांच्यावरती नेमकी कसे संस्कार करतोय, कोणत्या गोष्टी करतोय, त्यांना आपण कुठे घेऊन जातोय काय. तर माझं खरंच मत आहे की लहान मुलांना लहानपणापासून मंदिरात नेलं पाहिजे, त्यांना त्या गोष्टी ते सगळं गोष्टी कळायला पाहिजे. सो ते खूप छान वाटतं आजूबाजूला ते जे काही बघतात ते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला तिथे येऊन खूप छान वाटत होतं. खूप दिवसांची इच्छा होती की स्वामींच्या मठात जायचं, परंतु कोणत्या ना कोणत्या कारणामुळे माझं अजिबात जमलं नाही. पण आज मी ठरवलं होतं की काहीही झालं तरी मला जायचंच आहे आणि मग मी मुलांना घेऊन आले. तर आज स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त ना मठामध्ये खूप छान कार्यक्रम होता सकाळी, पण अजिबात येणं तिथे जमलं नाही सकाळच्या कार्यक्रमाची ही तितकीच इच्छा होती. पण कसं असतं ना, शेवटी संसार आहे, काही गोष्टी होतात, आपल्या गोष्ट सगळ्या गोष्टी मनासारख्या होतील असं नाही, पण ठरवलेल्या गोष्टी नक्कीच होतात. सो ठरवलं होतं जायचं आहे ते कधी का असेना, म्हणून मग आज संध्याकाळी मी आले. सकाळी छान असा कार्यक्रम झालेला आहे, महाप्रसाद होता आणि आता ही आरती होणार आहे. बघूया आरतीला वेळ भेटला तर नक्की थांबेल, नाही तर नाही. आणि खूप छान खूप गर्दी होत होती, वाजले होते पाच आणि पाच न साडेसहाला आरती होते ना, त्यामुळे बरीच लोकं येत होती आणि स्वामींची मूर्ती बघून खूप प्रसन्न वाटलं. आता बघा नमस्कार मी कसा करते आणि सेम तसाच तो करतोय. मी नमस्कार करत होते आणि डोळे उघडले तर जसे स्वामी दिसतायत ना तसं माझं पिल्लू माझ्याकडे बघत होतं ना, खूप छान वाटलं मला.
तर मी स्वामींच्या मठामध्ये जाऊन आले. संध्याकाळची वेळ होती आणि आता मेन म्हणजे ना ज्या कारणासाठी गेले होते ते कारणही माझं झालं, कारण की मला आणायची होती स्वामींची मूर्ती आणि ती मठातूनच घ्यायची होती. त्यामुळे मी स्वामींची मूर्ती घेतली आणि त्यांना विचारून घेतलं होतं की त्याचा अभिषेक त्याचा अभिषेक वगैरे तिथे करून मिळेल का, तर त्यांनी सांगितलं नाही, तुम्ही घरी जाऊन पंचमृताने मस्त असा अभिषेक घाला. तर पंचामृत मी बनवून घेतलं, त्यामध्ये दही, तूप, साखर, मध हे सगळं मिक्स केलं आणि छान असं पंचामृताने, म्हणजे मला जितकं माहिती आहे, मी जितकी स्वामींच्या सेवेत आले आहे, जितक्या गोष्टी मला माहीत आहे तितक्याच गोष्टी मला क मी केल्या. चुकलं वगैरे असेल तर तुम्ही थोडंसं इग्नोर करा. आणि म्हणजे आपले भक्ती किंवा आपली श्रद्धा महत्त्वाची असते. सो जितकं काही माझ्याच्याने झालं तितकं काही मी केलं. पंचमृताने छान आंघोळ वगैरे घातली आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने देखील एकदा स्वामींना छान आंघोळ घातली आणि त्यानंतर स्वामींची देवघरात स्थापना करायची होती. आणि खूप प्रसन्न होतं की प्रकट दिनाच्याच दिवशी स्वामी माझ्या देवघरात देखील प्रकट झाले. सो खूप आनंद होत होता. आणि त्यानंतर सगळी पूजा वगैरे करून घेतली, आरती केली. तर छोटा जो पा चौरंग होता ना त्यावरती मी स्वामींची स्थापना करणार होते. पिवळ्या कलरचं वस्त्र या ठिकाणी ठेवलं आणि देवघरामध्ये पिव लाल रंगाऐवजी पिवळ्या कलरचं देवांसाठी आसन असावं असं म्हणतात, बऱ्याचदा ऐकलं आहे. पण जेव्हा कधी माझं गा जाणं होईल दुकानामध्ये त्यावेळेस मी नक्कीच पिवळ्या कलरचे आसन घेणार आहे. गणपती बाप्पाचीही पूजा झाली आणि सकाळी सकाळी देवघरात माझ्या स्वामींचा फोटो आहेच आणि आपली रोजची देवपूजा ती सकाळी मी खूप छान पद्धतीने केली होती. फुलं वगैरे सगळं होतं त्यावेळेस आणि छान सकाळची पूजा झाली होती. आता काल पण तुमच्यासोबत गुढीपाडव्याची पूजा, तर रोज रोज तेच पूजेचा पूजेचा व्हिडिओ तुमच्यासमोर नको म्हणून मग ते काही डिटेलमध्ये तुमच्यासोबत मी काही शेअर केलं नाही. एकदा मी माझी रोजची देवपूजा कशी असते त्याचाही व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेलाच आहे. त्यानंतर धूप पण आणलेली होती, तुपाचा दिवा लावला आणि एक जो आहे तो आपला तेलाचा गणपती बाप्पालाही छान आता दिवा वगैरे लावून घेते. सगळे दिवे वगैरे लावून झाले की त्यानंतर स्वामींची बरोबर साडेसहा वाजता केंद्रात म्हणजे मठामध्ये पण साडेसहाला आरती होते आणि इथे पण मग साडेसहा वाजता माझी आरती करते आणि साडेसहा वाजेनंतर आपल्याला घरा म्हणजे लक्ष्मी यायचा वेळ वेळ होते, सायंकाळची वेळ होते आणि दिवाबत्ती आपण त्यावेळेस करतच असतो. सो तस तेच चाललेलं आहे माझं या ठिकाणी. सो आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप छोटा आहे, म्हणजे जास्त काही मी शूट केलं नाही, कारण की तिथेही मला खूप छान वाटलं जाऊन आणि घरामध्येही मी आपली रोजची पूजा माझ्यासाठी महत्त्वाची होती, ना की तो व्हिडिओ शूट करणं. त्यामुळे त्या गोष्टी काही मी तुमच्यासोबत शूट केल्या नाही, नेहमीची देवपूजा वगैरे. सो आजचा व्हिडिओ असाच आहे. सो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि छान असा नैवेद्यही बनवायचा होता, पण बघूया पुढे व्हिडिओ शूट करता आला तर नक्की करेल, कारण की सध्या खूप गडबड झाली आहे, मुलांचा अभ्यास पण घ्यायचा आहे, उद्यापासून एक्झाम स्टार्ट होते. सो माझी मुलं म्हणजे आणू जो आहे तो स्टेट बोर्डला आहे, त्यामुळे त्यांची एक्झाम एक एप्रिलपासून चालू होते, त्यामुळे थोडीशी धावपळ पण असणार आहे. सो जसं जमेल तसं व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करायचा प्रयत्न करते. सो तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचा मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन नवीन असतील ना त्यांनी प्लीज तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्यावेळेस आपण संपूर्ण पूजा करतो ना, ज्यावेळेस धूप लावतो ना, तर धुपामुळे घरामध्ये खूप छान सुगंध दरवळतो आणि त्यामुळे आपलं घर खूप प्रसन्न वाटतं आणि प्रसन्न वाटलं वाटलं की आपल्यामध्ये आपोआप पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते आणि त्यामुळेच आपण ही देवपूजा खूप मनापासून करायला हवी, जेणेकरून आपण स्वतःही पॉझिटिव्ह होऊ आणि आपल्याबरोबरची माणसंही पॉझिटिव्ह होतात, घरातही पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होतं. सो चला आता आरती करून घेते आणि भेटूया पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. तुमच्या बाय बाय.